टाक टाक.
चार मध्ये इंदिरा गार्डनचा पाठीमागे व आनंदनगर परिसरातील रस्ता उद- रस्त्याच्या कामाचं उद्घाटन आणि कॉन्क्रिटीकरण कामाचं उद्घाटन आणि रस्ता लोकार्पण कार्यक्रमाचा अ, आज शुभारंभ करण्यात आलेला आहे.
शुभारंभ.
या अ, शासनाचा मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत दहा कोटीचा मी महापौर असताना अ, मी शासनाकडे पाठपुरावा केलेला होता. मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, तसेच अ, महाराष्ट्राचे लाडके अध्यक्ष प्रदेशाचे बावनकुळे साहेब, अ, महामंत्री महाराष्ट्राचे विजयभाऊ चौधरी, पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन, तसेच अ, धुळे शहराचे लोकप्रिय माजी खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे, अ, रा राजू अ, मा- माजी आमदार राजवर्धन कदमबांडे बाबासाहेब, अमरीशभाई पटेल, अ, दु शिरपूर नगरीचे आमदार, तसेच अ, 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 अनुप भैया अग्रवाल विधानसभा प्रमुख, तसेच जिल्हा अध्यक्ष गजू शेठ आंबडकर या सगळ्यांनी मला हा निधी मिळवण्यासाठी सहकार्य केलेला आहे. तर अ, दहा कोटीचा निधी, दहा कोटीचे जे कामं आहेत, दहा कोटीचा हा शंभर टक्के शासनाचा मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत निधी मला प्र माझ्या प्रभागामध्ये प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये कामामध्ये मला आयुक्त मॅडम यांचं देखील सहकार्य मिळालेलं आहे.
ताई, एक प्रश्न आहे. आता विधानसभेच्या निवडणुका तीन महिन्यांनी होणार आहेत, तुम्ही त्यासाठी इच्छुक आहात का?
हो, मी इच्छुक आहे.